भाजप युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित नमो चषकाचं अनावरण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं सात रस्ता येथील इंडोअर स्टेडियम इथं आयोजित नमो चषक नोंदणीचं उदघाटन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी खासदार अमर साबळे, राष्ट्रीय खेळाडू भुवनेश्वरी जाधव, बिल्वा गिराम आणि युवा मोर्चा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी राष्ट्रीय खेळाडू भुवनेश्वरी जाधव आणि बिल्वा गिराम यांचा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नमो चषकच्या नावाने सर्व खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं होतं आणि प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, या भागातले आमदार विजय देशमुख मालक, शहराचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेब, या भारतीय जनता पार्टीचे आमचे पाटसकर साहेब, ललिताताई जाधव असतील व तसेच हारपुडे साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भारतीय जनता पार्टी सोलापूर युवा मोर्चातर्फे या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभराचा शुभारंभ आज इथं झालेला आहे आणि यासाठी भरपूर मोठ्या संख्येने खेळाडू उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आम्हाला या प्रतिसाद भेटला आहे. नक्कीच येणाऱ्या पुढच्या महिन्यात विविध खेळाचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजन होणार आहे आणि बऱ्याच खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न आमचा राहील.
या ठिकाणी नमो चषकाचं उद्घाटन झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीने खूपच चांगलं एक इनिशिएटिव्ह आपल्या सगळ्याच खेळाडूंसाठी घेतलेलं आहे, जिथं खेड्याखेड्यातल्या सगळ्याच मुलांना राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर खूप चांगलं स्टेज इथे त्यांना मिळणार आहे आणि त्यांना सपोर्ट मिळणार आहे आणि ह्यातून खेड्यापाड्यातून भरपूर मुलं पुढे येतील आणि उद्या इंडियाला रिप्रेझेंट करतील आणि आपल्या भारतासाठी मेडल घेऊन येतील अशी अपेक्षा आहे.